भारत जोडो चषक तालुकास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजक या ठिकाणी केलं होतं. सुलतानपूर स्थित नदीच्या घाटच्या मैदानात या ठिकाणी हा सामने केले होते. आजचा हा अंतिम दिवस, त्यावेळेस जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या वासंतीताई मांगुळे, बाजार समितीचे जे सभापती आहेत राजेंद्र भाऊ गोरले, याशिवाय उपसभापती अमोल भाऊ चिमोटे, याशिवाय तालुका काँग्रेस कमिटी अचलपूरचे अध्यक्ष नामदेवराव तनपुरे, माजी उपसभापती श्रीधरराव काळे, श्रीकांत भाऊ झोडपे, याशिवाय सच्चिदानंद बेलसरे, असे सारे दिग्गज काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित झाले असून भारत जोडो चषकच्या आजच्या सामन्यात सध्या बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सन्माननीय पथरोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Ganeshji More sir, man of the series. Police station Achalpur.
अलौकिक केलेले आमचे मोठे बंधू, खूप खूप स्वागत करतो, तुमचं अभिनंदन आहे.
जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, बळवंतरावजी वानखडे आणि वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या प्रेरणेने आणि यांच्या चर्चेने पूर्ण जिल्ह्यात 14 तालुक्यात आपण भारत जोडो चषक सामने घेतलेत आणि आज अचलपूरला त्याचं फायनल झालं. अचलपूरला फायनल होत असताना तुम्ही लोकांना आम्ही थोडं लेट झालो, थोडे एक दोन कार्यक्रम होते त्या कारणाने तुम्हाला वाट पाहावी लागली, पण एका छक्क्यात गेम उरकून टाकला तुम्ही, म्हणून मी काही जास्त छक्के मारणार नाही, म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द समाप्त.
तर माझ्यासोबत जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाई. बबलूभाऊ, लवकरच सहकार क्षेत्रातल्या महत्वपूर्ण निवडणुका होणार आहेत, खरेदी विक्रीच्या निवडणुका अचलपूरच्या होणार आहेत. तर सहकार पॅनल ज्या जसं बाजार समितीत सहकार पॅनलला मुसंडी मारली तशाच प्रकारची मुसंडी आम्हाला खरेदी विक्रीत पाहायला भेटेल काय?
बिलकुल, आपल्या 17च्या 17 सीटा बाजार 8 सोसायटीच्या आणि जनरलच्या 9 सीटा, 17च्या 17 लोक आपले निवडून येतील आणि खरेदी विक्री सहकार पॅनलच्या अंडरमध्ये येईल.
आता भाऊ हे झालं थोडंसं आता स्थानिक पातळीवर, थोडंसं गोवारी विधानसभेवर तुम्ही आगामी विधानसभा चेहरा नाही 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 नाही, पहिल्यांदा विधानसभा मग येत ना बाप्पा लोकसभेवर.
लोकसभा
तर आगामी विधानसभेसाठी बबलू भाऊची तयारी लागली आहे, कारण गाव खेळात प्रत्येक घरी दारोदारी सध्या मला बबलू भाऊच्या भेटी दिसून राहिल्या. जशी जिल्हा परिषदची मुदत संपली तसे भाऊ इकडे डबल विधानसभेच्या तयारीला आतापासून लागले अशी तालुक्यात चर्चा आहे.
विधानसभेच्या तयारीने लोकांच्या भेटीगाठी घ्या, लोकांचे कामं करा, लोकांत राहा, या हिशोबानं मी 5 वर्षापासून चालू आहो. आता येणारी विधानसभा आहे, म्हणजे या सर्व लोकांची इच्छा असेल तर लढून टाकू, काही प्रॉब्लेम नाही. आणि लढल्यावर हे लोक निवडूनच आणतील एवढी जबरदस्त आशा.
तर भाऊ, लोकसभेच्या निवडणुकीचा पडघम वाजणं चालू झाला. पक्ष निरीक्षक झाले, पक्षश्रेष्ठी झाले, अमरावती वाऱ्या चालू झाल्या. आगामी लोकसभा निवडणूक काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर काँग्रेसचा उमेदवारच उभा राहील काय?
काल अमरावती विभागीय बैठक झाली काँग्रेसची, त्यात आमचे प्रभारी माननीय चन्नी तल्लाजी आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सर्व महाराष्ट्राची नेते मंडळी, ऑल इंडियाचे चन्नी तल्लाजी ह्या चढावा घ्यासाठी आले होते की अमरावतीची सीट आणि अमरावती विभागाच्या सीटा लोकसभेच्या कशा राहील. अमरावती जिल्हा नंबर 1 वर आहे काँग्रेस. 2014 मध्ये ज्या लाटीत जे मोदी बीजेपी जे काही संघाची लाट म्हणते त्या लाटीतही हा जिल्हा साबूत राहील. ह्या जिल्ह्यानं तेव्हाही 3 आमदार दिले, जिल्हा परिषदही आपल्या जवळ होती, सहकार क्षेत्रही आपल्या जवळ होतं, बाजार समित्या, खरेद्या विक्र्या, छोट्या मोठ्या संस्था सर्व काँग्रेसच्या तेव्हाही आपल्या जवळ होत्या, आजही आपल्या जवळ आहेत. त्या कारणानं आम्ही इथे दावा सांगितला, कारण काही काही वेगळी भानगड झाली 7-8 15 वर्षाच्या आधी आणि ती राष्ट्रवादीला गेली. राष्ट्रवादीला गेली तर त्या नवनीत राणासारखे बोगस उमेदवार दिले जे 2 महिने आपल्याजवळ राहिले नाहीत, बीजेपीत चालले गेले. आम्हाला शंका होती, ती शंका त्यांनी पूर्णच केली. कारण मी बोलून दाखवलं होतं क्षितिज मंगल कार्यालयामध्ये का ताई तू आमच्याजवळ राहणार नाही, आम्ही निवडून देऊ आणि तू मोदी सोबत जाशील, बीजेपी सोबत जाशील, त्याच हिशोबानं आज झाला आहे. 2 महिन्यातच आम्ही निवडून दिलं, त्याची गुलालही सुखाचा होता. तर बाई बीजेपीला गेली आणि आता तिथून हिंदी शेरणी वगैरे वगैरे काय चालू आहे चालू आहे. पण आता ही जागा ज्या काँग्रेसचं इथं वर्चस्व आहे त्या पंजाच्या बॅनरवर लढल्या जाईल आणि पंजावर निवडून येणारा हा नेहमी परमनंट पंजा काँग्रेसमध्येच राहील. म्हणून असा आमचा उमेदवार आहे बळवंतराव वानखडे. काँग्रेसला सीट भेटली समजा आणि आमचा उमेदवार बळवंतराव वानखडे आहे. आम्ही ताकदीनं त्यांचं काम करू आणि बळवंतरावांना खासदार म्हणून इथून काँग्रेसचा एक खासदार म्हणून पाठवू.
तर हे होते जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू भाऊ. बबलू भाऊ सोबत स्थानिक पातळी झाली, विधानसभा पातळी झाली आणि लोकसभा पातळीवर मी चर्चा केली. भाऊनं सांगितलं की यावेळेस कोण्याही हालतीत जो उमेदवार राहील तो काँग्रेसचाच राहील आणि काँग्रेसच्या उमेदवाराचं नावही सांगितलं. मागच्या वेळेस काँग्रेसच्या पाठिंब्यावर ज्या खासदार निवडून आल्या त्या गुलाल सुक्याच्या आधी म्हणते तिकडे चालल्या गेला मध्ये बीजेपी सोबत, पण यावेळेस तसं होणार नाही. काँग्रेसचा पक्षनिष्ठ माणूसच येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवार राहील आणि येणारा खासदार हा काँग्रेसचाच राहील, अशा प्रकारचं सूतोवाच काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष बबलू भाऊ यांनी केलाय. आता लवकरच निवडणुकीचे वारे चालू होतील, पण तिकीट कोणाला भेटते काय माहित, पण काँग्रेसची पुरी तयारी लोकसभा निवडणूक लढ्याची दिसून राहिली.